नमस्कार, डिवाइन डिकोडमध्ये मी काव्या तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळे विषय हाताळत असतो. याआधी आपण हस्तरेखा, vastushastra यासारखे विषय बघितलेले आहेत, त्यावर आपण चर्चा केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज एक नवीन विषय आपण पाहणार आहोत, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे रत्नशास्त्र. तर रत्नशास्त्राचा आपल्या आयुष्यावर कसा प्रभाव पडतो किंवा ते फक्त फॅशन म्हणून घातलं जातं का किंवा त्या पलीकडे जाऊन त्याचा काही उपयोग आपल्याला होतो का, हे सगळं आपण यामध्ये डिस्कस करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आज ज्या पाहुण्या म्हणून आपल्याला किंवा गाईड करण्यासाठी ज्या लाभल्या आहेत त्यांचं नाव आहे अनु मोतीवाला मॅम. मॅमना या क्षेत्रामध्ये, रत्नशास्त्राच्या क्षेत्रामध्ये 17 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या पुण्यामध्ये याची प्रॅक्टिस करतात किंवा असं म्हणूयात त्या तिथे त्यांची ख्याती आहे. त्याचप्रमाणे आता त्या कोल्हापूरमध्ये सुद्धा त्यांनी त्यांची दुसरी शाखा ओपन केली आहे आणि त्यांचा खूप अनुभव इथे आहे. सो त्यांचं आपण डिवाइन डिकोडमध्ये आज स्वागत करूया. नमस्कार मॅम.
नमस्कार.
मॅम, तुमचं डिवाइन डिकोडमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासोबत आज जॉईन झालात आणि आज आपण एवढ्या वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. सो मला पुढे जाण्याविषयी म्हणजे रत्नशास्त्राविषयी आपण बोलणारच आहोत, पण त्याची सुरुवात करताना मुळात असा बेसिक प्रश्न विचारायचा की रत्नशास्त्र म्हणजे काय?
आता आपण जसे ज्योतिषशास्त्र, हस्तरेखाशास्त्र ह्या सगळ्या गोष्टीवर आपण जेव्हा बघत असतो, त्याचप्रमाणे रत्नशास्त्र म्हणजे जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा आकाशात जितके तारे आहेत जे बोलतोय आपण, त्या अनुभवानं आपण जन्माला आलेलो असतोय आणि त्याचा प्रभाव, ते ग्रहांचा प्रभाव आपल्या आयुष्यात पडतो आणि त्याचा अभ्यास करून जे आपण ज्या ग्रहाची ताकद कमी आहे त्याच्यासाठी जे रत्न वापरला जातो त्या शास्त्राला रत्नशास्त्र म्हणतो.
बरोबर.
ह्याच्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करावा लागतो. त्याचप्रमाणे हस्तरेखा आणि चेहराशास्त्र आणि तिच्यासोबतच अंक, आता नवीन जे आलेलं आहे neumerology, ज्याला आपण म्हणतो अंकशास्त्र, ह्याचाही अभ्यास रत्नशास्त्रामध्ये येतो.
ओके, म्हणजे जेव्हा आपण रत्नशास्त्र असं म्हणतो तेव्हा ते एक फक्त लोनली येत नाही, तर त्याच्यासोबत या बाकीच्या क्षेत्रांचा पण अभ्यास आहे.
हे जोडले गेले आहेत. फक्त काय, रत्नांमध्ये जे नऊ रत्न आपण मुख्य रत्न जे म्हणतो, ग्रह जे आपले जितके ग्रह आहेत, 12 ग्रह आहेत, त्याच्यापैकी 9 ग्रह जे आहेत ते खूप महत्वाचे आहेत. हा, त्याच्यावर रत्न पण आहेत वेगवेगळे. त्याचा पूर्ण अभ्यास केला जातो की रत्न कुठला रत्न कुठल्या ग्रहाला ताकद देतो आणि त्याची ताकदीनुसार तुम्ही किती कॅरेटचा रत्न वापरला पाहिजे. हा पूर्ण शास्त्र आहे रत्नशास्त्र.
ओके, म्हणजे रत्नशास्त्र.
मॅम, तुम्ही म्हटलत की रत्नशास्त्राचा जो संबंध आहे किंवा रत्नांचा जो संबंध आहे तो आपल्या ग्रहांशी जोडलेला आहे. सो त्याबद्दल जरा तुम्ही अजून डिटेलमध्ये आम्हाला सांगू शकता का की नवग्रहांचा आणि यांचा कसा काय संबंध असतो?
सर्वात प्रथम आपण कुठले ग्रह आहेत हे माहिती घेऊया की आपले जे महत्वाचे ग्रह आहेत ज्याचा इफेक्ट आपल्या बॉडीवर किंवा मानवी जीवनावर पडतो ते म्हणजे सूर्यग्रह. सूर्य हा ग्रहांचा राजा आहे आणि याच्या भोवती आपले सर्व ग्रह फिरत असतात आणि तो पूर्ण पृथ्वीचा चक्कर मारत असतो. त्याचप्रमाणे पहिला ग्रह आला आपला सूर्यग्रह, त्याच्यानंतर आला चंद्र, मग तिसऱ्या क्रमांकाला आला मंगळ, मग बुध, मग गुरु, शुक्र, शनी आणि ह्याच बरोबर आले राहू, केतू. हे झाले. त्याच्याबरोबर आपले जे एक्स्ट्रा ग्रह येतात ज्याला आपण बोलतोय की ह्याला कुठे मोजलं जात नाही पण हे खूप महत्वाचे ग्रह आहेत ते पण हर्षल, नेपच्यून, प्लुटो. हे 12 ग्रहांबरोबर आपलं आयुष्य जोडलेलं आहे. त्याचा प्रभाव आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या रोज पडत असतो आणि ह्याच्या अनुसार रत्नही आहेत. रत्न 9 असून ह्याच्याबरोबर 84 प्रकारचे वेगवेगळे रत्न आहेत जे आपल्याला आपण या ग्रहांना ताकद देण्यासाठी वापरले जातात.
पण मग मॅम, आपण जेव्हा म्हणतोय की ग्रहांची ताकद वाढवण्यासाठी, जसं तुम्ही म्हटलात मगाशी की लो एनर्जी असली तर ते संतुलित करण्यासाठी यांचा वापर केला जातो, मग त्याची प्रोसेस नेमकी काय असते, म्हणजे कशा पद्धतीने ते केलं जातं?
एखाद्या व्यक्ती जेव्हा आमच्या जवळ येतो तर प्रत्येकाला वेगवेगळे कारण आहेत की त्यांना वेगवेगळे त्रास आहेत. काही health इश्यूज आहेत, काहींना पैशांचे प्रॉब्लेम, फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, काही यंग मुलं आहेत जे शिक्षणामध्ये पाठीमागे आहेत किंवा त्यांना तितकं ताकद पाहिजे तितकी मिळत नाहीये. तसे वेगवेगळे कारणांना आपले ग्रहमान कुठे बसलेले आहेत, कुंडलीमध्ये त्या ग्रहांचा काय इफेक्ट पडतो, त्याची कुवत कमी आहे की जास्त आहे, की ते अस्त आहेत, ह्याप्रमाणे त्या ग्रहांना जोड म्हणून रत्नांचा उपयोग केला जातो. समजा तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे आणि तुमचा गुरु जर कमीचा असेल किंवा अस्तेत असेल तर आपल्याला गुरु कुठे आहे, कुठे बसलेला आहे, जर तो धनस्थानात आहे आणि सप्तमी स्थानी केतू किंवा आपला नीच ग्रह त्याच्याबरोबर बसलेला आहे तर तिथं फायनान्समध्ये प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम आहे.
तर त्याच्यासाठी आपण पुखराज किती कॅरेटचा वापरावं, ते कसं वापरावं, ह्याप्रमाणे आम्ही पूर्ण अभ्यास करून ते रत्न सजेस्ट करतो.
ओके.
ज्यांची कुंडली नाही त्यांचे मी हस्तरेखाचा आणि चेहऱ्याशास्त्राचा अभ्यास करतो. हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
म्हणजे जरी रत्न आपल्याला सुचवायची असली तरी बाकीची जी जोडणारी त्यांना शास्त्र आहे त्यांचा पण आधार घ्यायला लागतो आपल्याला.
आधार घ्यावा लागतो.
की आता तर काही लोकांना असं आहे की हस्तरेखा जे पहिलेचे जितके पण आहेत त्यांना काहीच माहीत नाहीये रत्नांविषयी किंवा आपल्या जन्मतारखेविषयी. आणखीन त्यांना ते खूप अडचणी पण येत आहेत डेली आयुष्यामध्ये. तर त्यांच्यासाठी आम्ही काय करतो की त्यांना समजून सांगून त्यांची हस्तरेखा, जर त्यांच्याकडे काही जन्मतारीख ते नसेल तरी त्यांच्या नावावरनं पूर्ण आम्ही माहिती घेतो, मग रत्न सजेस्ट करतो.
माहिती काढली जाते. ओके. मॅम, तुम्ही आता बोलताना म्हटलं की गुरु म्हणजे फायनान्शियल काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्याचा संबंध गुरुग्रहाशी वगैरे असेल, तर पुष्कराज तुम्ही सजेस्ट वगैरे करता. तर या ग्रहाचा आणि या रत्नाचा म्हणजे त्याला तो पूरक रत्न आहे असं तुम्ही सांगितलं, तशा पद्धतीने मग वेगवेगळ्या ग्रहांना कुठले कुठले रत्न आणि त्यांचा कसा संबंध असतो?
आता आपल्या जे पहिला ग्रह आहे सूर्यग्रह, ज्यांना मी तुम्हाला पहिला बोलले, त्याचा जे रत्न आहे तो माणिक रत्न आहे. त्याचबरोबर चंद्राला आपण मोती सजेस्ट करतो, ज्यांचा चंद्र अस्तेत आहे, मन चंचल असतो त्यांना. आणि त्याचबरोबर मंगळसाठी आपण पोळ मुंगा तो रत्न सजेस्ट करतो. आणि बुध ग्रहासाठी पाचू, गुरुसाठी पुष्कराज, शुक्रासाठी हिरा आणि शनीसाठी नीलम, राहूसाठी गोमेद आणि केतूसाठी जे आहे ते आपला लसनिया कॅटसाय म्हणून आहे तो रत्न. ह्याच बरोबर ह्यांना जोड म्हणून उपरत्नेही खूप सारी आहेत.
ओके.
ज्यांना जे आहे ते तुम्ही प्रेशियस रत्न घेऊ शकत नाही, त्यांना तुम्ही सबस्टिट्यूट रत्न वापरू शकताय.
ओके.
त्या ग्रहाला ऑप्शन आहे.
म्हणजे तो ऑप्शन ठेवलेला आहे. ओके.
जसं मी बोलले की रत्न खूप प्रकारचे आहेत, फक्त काय की हे प्रेशियस मध्ये येतात.
मेन म्हणतो आपण तसं.
हा, मेन रत्न ही 9, ते सोडून उपरत्ने जे आहेत ते 84 प्रकारचे आहेत वेगवेगळे.
ओके. मॅम, आता जो सांगितलं तुम्ही प्रत्येक ग्रहासाठी एक ठराविक रत्न ठरलेलं आहे, प्रेशियस आहेत ते, आणि सो याचे काही पॅरामीटर्स आहेत का, किंवा म्हणजे त्या ग्रहाची काहीतरी गुणवैशिष्ट्य आहे आणि त्याचा रत्नावर प्रभाव पडतो म्हणून ते रत्न तसं सुचवलं जातं, असं काही आहे का?
हा, जसं आता मी एक उदाहरण म्हणून सांगते. मेष राशीचा व्यक्ती आहे आणि मेष राशी म्हटले की धडाडी, माइंडनं काम करणारे, कष्ट करणारे, तेवढेच ते रागीट पण असतात. हा, रागीट आणि जे धडाडीचे आहेत त्याच्यावर त्यांचे नक्षत्रांचा आणि दुसरं म्हणजे त्यांचं कुठला नक्षत्र आहे ह्याचा पण खूप प्रभाव पडतो. का म्हणजे प्रत्येक राशीला 3 नक्षत्र आहेत.
आणि त्याचप्रमाणे त्यानुसार त्याला कुठला रत्न द्यावं. जर त्याचा चंद्र अस्तेत असेल की त्याला थोड्या थोड्या गोष्टीला राग येत राहणार, तर तो शांत राहण्यासाठी त्याला मोती सजेस्ट करू शकतो. किंवा तो जर मिलिटरीमध्ये आहे, हे लोक पोलीस मिलिटरीमध्ये किंवा सरकारी ऑफिसर किंवा मोठे बिझनेसमध्ये मोठ्या क्षेत्रात असतात, तर यांना माणिक्य रत्न खूप सूट होतो. त्याप्रमाणे की एकच राशी आहे पण त्याचे खूप सारे लोक आहेत. मेष राशी, त्यांचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, सेम नाही आहे ते. तर त्यांचा अभ्यास करूनच आपण रत्न सजेस्ट करतो.
व्यक्तीनुसार बदलत जातं.
बदल होत जाते.
आता तुम्ही सांगितलं तसं व्यक्तीनुसार म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास करून आपण त्यांना रत्न सुचवतो. पण बरेचदा आता असं होतंय की फॅशन म्हणून पण लोक घालायला लागलेत, आपल्याला दिसून येतं. सो अशा वेळी एखाद्या वेळी म्हणजे ह्या सगळ्या बॅकग्राऊंड मधनं न जाता किंवा ह्या सगळ्याचा अभ्यास न करता परस्पर लोक घालतात रत्न. समजा चुकीचं रत्न घातलं लोकांनी तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
पहा, रत्न जसे बोलतोय ना आपण की घातले की आपल्याला काही न करता त्याचा इफेक्ट होतो. जर तुम्ही कुणाशी मार्गदर्शन न घेता चुकीचं म्हणजे रत्न घालताय, ते रत्न ओरिजिनल आहे पण ते तुम्हाला सूट करत नाहीये, तर ह्याची खूप म्हणजे वाईट परिणामही होतात. जसे की त्या रत्नामुळे ते अस्थिरता वाढते, त्याला अचानक राग येणे, चिडचिड होणे, चुकीचे डिसिजन घेणे किंवा कुणाशी बोलताना व्यवस्थित न बोलणे, वाणीमध्ये ते बोलतो ना बिघाड येणे, ह्या गोष्टी पण घडतात. आणि मोठ्या प्रमाणात फायनान्शियल नुकसान होणे. म्हणून योग्य ते रत्न घातल्यालाही बरं. फॅशनमध्ये कधीही प्रेशियस रत्नांचा वापर करू नये,
विदाऊट सजेशन काही करायचं नाही.
करू नये. का ह्याचे इफेक्ट तुम्हाला घातल्या घातल्या एक 3-4 तासात दाखवायला चालू होतात. कुठलाही रत्न सिद्ध करून त्याची पूर्णपणे विधी करून वापरावं.
तुम्ही म्हटलं तसं म्हणजे त्याचा एकतर गायडन्स घ्यायला लागतो, आपलं पूर्ण व्यवस्थित मार्गदर्शन घ्यायला लागतं आणि सिद्धी करायची असं म्हटलं मग त्याची नेमकी काय प्रोसेस असते?
जेव्हा आपण एखाद्याला रत्न सजेस्ट करतो तेव्हा जर मी आता एक रत्न सजेस्ट केले, त्यांनी आमच्याकडनं बनवून घेतात. बनवून झाले की एक विशिष्ट प्रकारची त्यांची पूजा असते रत्नाची, त्याला ज्याला आपण विधी म्हणतो. हे विधी त्या जातकाचं पूर्ण नाव, त्याची आईचं नाव, जर तो मॅरिड असेल तर मिसेसचं नाव, ह्या नावावरनं ते रत्नाला आम्ही पूर्णपणे सिद्ध करतो. मग त्याला दिला जातं. ते दिल्यावर तो रत्न पूर्ण सिद्ध होण्यासाठी 40 दिवसाचा वेळ लागतो.
तोपर्यंत तो रत्न तो काढू शकत नाही.
ओके, तोपर्यंत हातात घालायला
घालायला लागतो, म्हणजे मधी मधी काढून ठेवायची नाही. हा, एखाद्या घरात वाईट बातमी किंवा मृत्यू झाला असेल तेव्हा तो रत्न तिथं घालून स्मशानभूमीला जायचं नाही. ते काढून तुम्ही घरी ठेवा, मग जा, नाहीतर त्याची विधी अपूर्ण राहते आणि तो रत्न काम करायचं बंद करतो.
ओके, त्याच्या प्रोसेसमध्ये अडथळे ओके.
अडथळे येतो. म्हणून रत्न व्यवस्थित विधी करून वापरावं.
मॅम, आता आपण बोलतोय बरेचदा फॅशन म्हणून पण घातली जात आहेत रत्न, कारण ट्रेंड आल्यासारखं झालंय. अँटिक्सच्या दुकानात मी स्वतः पण बघितलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर रत्न वगैरे ठेवली जातात. सो त्याच्यामध्ये खरी पण असतील, तुम्ही सांगितलं तसं खरी प्रेशियस रत्न पण असतात आणि काही बनावटी पण ठेवलेली असतात. सो ते ओळखण्याचा काही मार्ग आहेत का? म्हणजे कळतं का आपल्याला खरे कुठले आणि खोटे कुठले?
काही वैशिष्ट्य पहिले जे लोक करायचे की भर उन्हात सूर्याच्या समोर रत्न दाखवले, बघितले की त्याचे काही बोलतो ना रेज निघतात रत्नांमधून.
ओके.
ते रेज अनुसार आता पुष्कराज तुम्ही सूर्यासमोर धरला उन्हामध्ये तर त्याच्याकडनं ब्लू कलरची लाईट रेज येतात. त्याच्यामुळे म्हणतो की आपण हा हा पुखराज आहे.
ओके.
पुष्कराज. माणिक रत्न जेव्हा बघतो तर ते गुलाबी कलरचे येतात. आर्टिफिशियलला नाही, काचेला नाही, काचेला चमक असते आणि तो व्हाईट कलर लाईट मरणार, ह्याला नाही, हे थंडवा गार. आणि रत्न जे आहेत ते आपल्या रेजवर शक्तीद्वारे काम करतात. जेव्हा आपण अंगावर पण धारण करतो तेव्हा बॉडीमध्ये जे आपली उष्णता किंवा बोलतोय ना आपण जे गरम उष्णता सोडत असतो ते रत्न ऑब्झर्व करत असतात आणि ते परत बॉडीला रिटर्न करत असतात. त्याच्यामुळे आपल्या ग्रहांना ताकद मिळते.
ओके.
आणि सर्व उत्तम म्हणजे तुम्ही लॅबमध्ये टेस्ट करून घ्या. गव्हर्नमेंट रिलेटेड लॅब जसे IGI, GIA ह्या लॅबमध्ये एका जेमॉलॉजिस्टच जे रत्न परखणारा रत्न पारखी हा रत्न खरं आहे का खोटं आहे बोलू शकतो. सर्व रत्न तुम्हाला त्याच्यात कळणार नाही. मोती, कोळ ह्याच्यातनं रेज नाही आहेत, ते तुम्हाला बघून तो जेमॉलॉजिस्ट व्यवस्थित सांगू शकतो. काही समुद्री पाणीतनं निघणारे रत्न आहे.
बरोबर.
मोती जे आहे तो पाणीतनं निघतो, शिंपलीमधनं. आणि कोळा जे आहे ज्याला आपण मुंगा पण म्हणतो तो पण झाड असतो समुद्रात. ठीक आहे. तर वेगवेगळे रत्न वेगवेगळे जागेतून आपल्याला प्राप्त होतात. काही खनिजमधून, काही पाणीतून, आणि काही जे आहेत जे उपरत्न आहेत ते तर नदीतून, वाहत्या पाणीतून. असे रत्नांचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे खनी, वेगवेगळे जागे आहेत.
सो तो अभ्यासकाकडनंच जाणून घेतला पाहिजे.
जाणून म्हणून म्हटले की योग्य ते जाऊन तुम्ही मार्गदर्शन घ्या. ज्यांना रत्नांची जानकारी आहे त्यांच्याकडून घ्या, ज्याच्यामुळे तुमचे जे पैसे आहेत त्याचा पण उपयोग होईल आणि ते रत्नांमुळे तुमचंही भलं होईल. खोटे रत्न किंवा आपण एखाद्या दुकानातनं घेतो तर काय असतं की दुकानामध्ये आता सध्या काय चालू आहे की तुम्ही वापरून बघा, नाही सूट झाला की परत आणून द्या,
हे बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं की एक्सपिरियन्स घ्या म्हणून.
हा, तर हा रत्न किती लोकांच्या अंगावर परिधान केलेला आहे, ते किती निगेटिव्हिटी, मग त्याचे सगळे आले ना. मग एखादा सिद्ध करताना तो पण प्रॉब्लेम येतो की रत्न मग एक ते सूट होत नाही, त्याचा फायदा होत नाहीये.
बरोबर.
तर रत्न घेताना तो एकतर न वापरलेला असावं, ते परत परत आलेले असेल तर सगळ्यांच्या हातानं जाऊन आले की तो त्याचा काहीही उपयोग होत नाही.
त्या व्यक्तींच्या एनर्जी त्यात आलेल्या असतात.
आले एनर्जी किंवा त्याची नकारात्मक शक्ती, म्हणून तर तो परत देतो ना.
बरोबर.
त्याला ज्या बेनिफिट्स पाहिजे ते मिळाले नाही. काही लोक बेनिफिट्स घेऊन काम संपल्यावर विकतात परत.
परत देतात.
त्याच्यामुळे रत्न तुम्ही व्यवस्थितच विचार करून घ्यावं.
आताच्या काळात आपण बोलतोय की रत्न health साठी कशी बेनिफिशियल आहेत आणि आपण त्याचा कसा वापर करू शकतो. सो ते अजून तुम्ही डिटेलमध्ये सांगू शकता की कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी कुठल्या प्रकारच्या रत्नाचा वापर होऊ शकतो?
आता मी तुम्ही जे health साठी मला बोलला, सध्याचे इतकं भागमदोडीच्या जे आयुष्य आहे ज्याच्यात लहान मुलंही डिप्रेशनमध्ये चालले, मोठे कामामध्ये बिझी आहेत, जिथं पैशांची व्हॅल्यू काहीच नाहीये आणि 10-10 15-15 तास कंटिन्यू लॅपटॉपवर एका जागी काम करून जिथं आपल्याला एक्सरसाइज करण्याचाही वेळ मिळत नाहीये, वॉकिंग होत नाहीये.
हो.
ह्याच्यात काय होतं की काही काळानंतर आपण काम करतोय पण आपला health आपण गमवून बसलेला आहे. आणि लहान मुलं मी आज बघते पेपरमध्ये याच्यामध्ये की सुसाईड करून घेत आहेत. एज्युकेशन सिस्टम इतकं बिघडलेलं आहे आपला, खूप ओव्हर झालेला आहे मुलांना त्याचा अभ्यास करणे. आणि कॉम्पिटेटिव्ह युग म्हटलं तर चालेल एक प्रकारे, मुलं पण कॉम्पिटिशनमध्ये आहेत, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह म्हणजे ते खेळत आता शिकत नाहीयेत, त्यांना एक मशीन सारखं काम चालू आहे.
होय.
ह्याच्यामध्ये रत्नांचा सिंहाचा वाटा आहे. जर योग्य ते मार्गदर्शन घेतला आणि रत्नामार्फत आपण प्रत्येक ग्रहांना म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तीसाठी वेगवेगळे रत्न वापरले तर त्याचा खूप परिणाम होतो.
मॅम, तुम्ही आता लहान मुलांचा पण उल्लेख केला. लहान मुलांसाठी आपण म्हणजे रत्नांचा उपयोग करू शकतो का?
करू शकतो. म्हणजे का आता वेळच अशी आलेली आहे की लहान मुले लहान राहिलेलेच नाहीयेत.
हो.
ते लहान वयामध्येच पैशांशिवाय बोलतच नाही.
<chuckles>
म्हटले ना की खूप त्यांच्यात मॅच्युरिटी आलेली आहे.
हं.
दिवस आणि रात्र मोबाईल, आणि मोबाईलमध्ये आता काहीही लपलेला नाहीये.
हो.
तुम्ही कुठेही काहीही गुगल सर्च करून ते मुलं बघत आहे.
हं.
आणि मोबाईल आता छोट्या मुलांच्या पण हातात आहे.
बरोबर.
स्कूलला जाताना हा AIचा जमाना आहे, त्याच्यात कुठल्याही गोष्टी ते मोबाईलतर्फे पूर्ण ते माहिती घेतात.
हं.
त्याच्यामध्ये त्यांचं एक थिंक ऑफ लेवल जे माइंड आहे तो रेस्टलेस झालेला आहे.
हं.
त्याच्यासाठी योग्य प्रकारे मार्गदर्शन घेणे गरजेचं आहे. आज इतके सारे पॅरेंट्स माझ्याकडे येतात काउन्सिलिंगसाठी की मुलं चुकीच्या मार्गावर चाललेत किंवा कुणी डिप्रेशनमध्ये आहे, बोलतच नाहीये, आई वडिलांशी त्यांचं जास्त बोलणंच होत नाहीये, गॅप पडायला लागले आणि आई वडिलांनाही वेळ नाहीये, दोन्हीही कमवणारे आहेत, त्याच्यामुळे पण मुलांकडे लक्ष नाहीये.
हं, हं. हं. कम्युनिकेशन गॅप पडायला लागला. हं.
म्हणजे पाल्यांचा पण आणि पालकांचा पण दोघांचं नुकसान चालू आहे ह्याच्यात.
हं. बरोबर.
आणि पुढे जाऊन मुलांना पण असंच आहे की आज आई वडिलांसाठी मुलं पुढे जाऊन काही करणार ह्याची अपेक्षा करणं ही चुकीचं आहे.
हं.
म्हणजे इतकं त्यांच्यामध्ये बोलतोय ना स्वार्थ निर्माण झालेला आहे.
हं.
तर त्याच्यासाठी ते लहानपणापासूनच आपण मार्गदर्शन घेणे हे खूप गरजेचं आहे की त्यांना काय गरजेचं आहे, काय शिकायला पाहिजे, शिक्षणामध्ये कुठल्या क्षेत्रात जायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी काय योग्य आहे ते कमी वयापासून तुम्ही तिथं बघितला तर बऱ्यापैकी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि याच्यासाठी रत्न मी म्हणेन की खूप छान काम करतात. आणि आम्ही रत्नच नाही बाकीचेही गोष्टी सांगतो त्याचबरोबर की काय करायला पाहिजे, आज पाल्याला काय त्रास आहे, की प्रत्येक आजाराचा मेडिसन हा सॉल्युशन नाही आहे.
हं. हं, हं. हं. बरोबर.
काही गोष्टी आपण ते ग्रहानुसार अभ्यास करूनही त्यांना सुचवू शकतो,
हं, हं. कारण त्याचा आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम होत असतो.
खूप परिणाम होतो.
हं.
आता जेव्हा मी माझ्या आई वडिलांकडे ऐकत होते की आमचं लहानपण असं गेलं की आम्ही खेळतच होतो, ग्राउंड्स होते खूप, त्यांचं चालणं खूप होतं, वॉकिंग होता, आणि तेव्हा तर आई वडील अभ्यास पण घेत नव्हते, तरी सुद्धा मुलं शिकत होती.
हं. हं. हो.
पण आता education school plus tuitions plus extra activities,
हं. activity.
मग त्यांचं काही, आणि नंतर बसले की मोबाईल, बाकी काहीच नाही.
बरोबर.
त्यासाठी रत्न आपल्याला मदत करू शकतात.
रत्न मदत करू शकतात, हा शास्त्र मदत करू शकतो.
हं, हं.
ह्याच्यानुसार तुम्ही तुमच्या पाल्याला ओळखू शकता किंवा पाल्या का मोठे लोक ज्यांचे आज मॅरेज होत नाही आहेत,
हं, हं. हं, हं.
अनमॅरिड आहेत, तर त्याच्यामध्ये ग्रह खूप छान काम करतात.
हां. हं, हं.
काही लेडीज आहेत ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत, health इश्यूज आहेत, ते दोन्ही लेवलला मदत करतं.
हं, हं. ते फिजिकल आणि मेंटल दोन्ही लेव्हलला मदत करतात. हं.
बिझनेसमध्ये जॉब करणारे व्यक्ती, त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे.
हं. बरोबर.
हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये राजकारणापासून ऑल ह्याच्यासाठी रत्न हे उत्तम कार्य करतात.
हं. हं. हं, हं.
रत्न का वापरावे म्हणजे रत्न तुम्ही वापरल्यावर तुम्हाला बाकीच्या गोष्टी नाही केले तरी पण रत्न आपला काम करतात आपल्या.
हं. त्यांची जी नेट एनर्जीज असतात त्या करतात.
हा, काही लोकांना रोजच्या रोज डेली 2-2 तास बसून बोलतो ना, मंत्र जप करायला जमत नाही, देवांना फिरायला जमत नाही, इथं दर्शन.
हं, हं. हं.
मग रत्न काय करतात, ते ग्रहांच्या दृष्टिकोन आपल्या बॉडीवर मदत करत असतात.
हं. मदत करून.
त्याच्यामुळे तुमची जी आहे पर्सनॅलिटी जी आहे ते एक चमक रत्नांमध्ये तयार होते, एक पर्सनॅलिटी डेव्हलप होते आपली.
हं. हां. हं, हं. हां. मॅम, ते आपण कोणकोणत्या फॉर्ममध्ये घालू शकतो? शक्यतो लोकं रिंग म्हणूनच घालतात. पण त्याचं असं काही स्पेसिफिक आहे का? की
तुम्ही रिंगच्या माध्यमातून पेंडंट करून किंवा ब्रासलेट करून वापरू शकता.
हं. हं, हं. हं. हं.
लहान मुलांना काही वेळेस आम्ही कमरेला बांधायला देतो, जे एकदम काही जे आहेत शिशु जे आहेत छोटे, जे जन्माला आल्यावर अचानक त्यांना फिजिकल काही प्रॉब्लेम्स येतात.
हं. हां. हं. हं, हं.
मी म्हणते औषध तर करायचेच आहेत, त्याचबरोबर त्याचा परिणाम औषधांचा पण लवकर व्हावं, ते बाळ बरा व्हावं म्हणून आमच्याकडनं कधी कधी ते रत्न घेऊन गेले जातात.
बरोबर. हं.
त्यांना आम्ही कमरेवर बांधायला, बाजूला बांधायला आपण सजेस्ट करतो.
हं, हं. हं, हं. ओके. सो हे अगदी कुठल्याही वयाच्या माणसासाठी बेनिफिशियल आहे.
बेनिफिशियल आहेत आणि याचे काही वाईट परिणाम होत नाही जर का तुम्ही मार्गदर्शन घेऊन वापरले,
हं. हं. त्याची प्रोसेस नीट आपण फॉलो जर केली, ते व्यवस्थित होऊ शकतं.
फॉलो केले तर. हो, ते कुठलाही रत्न दोष मुक्त असावं, त्याच्यात कुठलाही रत्नामध्ये दोष नसावा आणि खरा असावा, गरजेचं आहे.
हं. हं. हं, हं. त्यासाठी ते गाईड करून घेणं गरजेचं आहे. बरं. मॅम, खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही वेळ काढून आमच्या इथे आलात आणि खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. मला वाटतं रत्नशास्त्राविषयी इतकी माहिती नसावी लोकांना किंवा मिसगाईड होतात बरेचदा लोक, पण आपण या podcast च्या माध्यमातून व्यवस्थित माहिती पोहोचवू शकतो लोकांपर्यंत. सो तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आपण पुढच्या podcast मध्ये भेटूच.
धन्यवाद.
धन्यवाद.